हाताला काम मिळेल तेव्हा पोट चालणार अशी परिस्थिती असतानाही चार तोळे सोन्याचे दागिने आणि दोनशे रुपये असलेली पर्स दोन महिलांना सापडली. पण राजेंद्र नगरमधील राणी घोलप आणि सपना दंडवते या महिलांनी ही पर्स प्रामाणिकपणे राजारामपुरी पोलिसांकडे सुपूर्द केली. पोलिसांनी पर्स मालकिणीला बोलावून वस्तू सुपूर्द केल्या, तर घोलप आणि दंडवते या प्रामाणिक महिलांचा सन्मान केला. बुधवारी सायंकाळी सुर्वेनगरातील साठ वर्षाच्या शोभा उर्फ संगीता चोडणकर या गावी निघाल्या होत्या. वाटेत त्यांची पर्स टेंबलाई नाका बस स्टॉपजवळ पडली. ही पर्स राजेंद्र नगरातील राणी घोलप आणि सपना दंडवते यांना सापडली. त्यांनी पर्स उघडून पाहिल्यावर त्यामध्ये सोन्याचे दागिने आणि दोनशे रुपये आढळले. ताबडतोब या दोन्ही महिलांनी राजारामपुरी पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्याकडे सापडलेली पर्स सुपूर्द केली. पोलीस निरीक्षक चव्हाण यांनी पर्समधील कागदपत्रांच्या आधारे संबंधित महिलेशी संपर्क साधला. त्यानंतर आज सकाळी शोभा चोडणकर राजारामपुरी पोलीस ठाण्यात आल्या. ओळख पटवून त्यांनी आपली पर्स ताब्यात घेतली. त्यानंतर राणी घोलप आणि सपना दंडवते या महिलांना त्यांनी बक्षीस देऊ केलं, पण दोघींनीही बक्षीस घेण्यास नम्र नकार दिला. दरम्यान पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांनी या दोन्ही महिलांच्या प्रामाणिकपणाबद्दल प्रशस्तीपत्र देऊन त्यांचा विशेष सन्मान केला.